मनोरमा Khedkar ज्या वादग्रस्त IAS officer आहेत, Pooja Khedkar यांच्या आई, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला होता. मात्र आता या प्रकरणी खेडकर कुटुंबाचा Pune ग्रामीण पोलिसांकडून शोध सुरू आहे. खेडकर कुटुंबाशी संपर्क होत नाहीये अशी पोलिसांची माहिती आहे आणि त्यामुळेच कुटुंबातील 7 जणांचा शोध सुरू आहे. मनोरमा Khedkar या हातात पिस्तूल घेऊन बाउन्सर्सना सोबत घेऊन शेतकरी कुटुंबाला धमकावतानाचा व्हिडिओ समोर आलेला होता. प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींशी सुद्धा जेव्हा त्यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी गेलेले होते तेव्हा अरेरावीनं त्या वागल्याचा व्हिडिओ समोर आलेला होता. यानंतर मनोरमा Khedkar यांच्यावर गुन्हा दाखल झालेला होता. आता मात्र त्यांचा शोध सुरू आहे. Pune ग्रामीण पोलिसांकडून खेडकर कुटुंबातील 7 जणांचा शोध सुरू आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून घेऊया. अरुण, आत्ताचे अपडेट्स काय आहे? शोध घेतला जातोय, काय नेमकं?
आपल्याला माहित आहे की मनोरमा Khedkar यांनी हातात पिस्तूल घेत शेतकऱ्याला धमकावल्याप्रकरणी पुण्यातल्या पौड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. मनोरमा Khedkar आणि त्यांचे पती त्या दोघांसह त्यांच्यासोबत असणारे बाउन्सर आणि इतर लोकांच्या विरोधात हा गुन्हा आहे आणि या प्रकरणी पोलीस त्यांचा तपास करतायत. पोलिसांनी त्यांना हजर राहण्यात सांगितलं होतं, मात्र ते सापडत नाहीये. पुण्यातल्या बाणेरच्या निवासस्थानी पोलीस कालही जाऊन आले होते आणि आजही पोलीस जाऊन आले. पोलिसांची 3 पथकं त्यांचा शोध घेत आहेत, मात्र आता त्यांचा फोनही लागत नसल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता त्यांना त्यांचा शोध घेणं, त्यांना ताब्यात घेणं, त्यांची चौकशी करणं आणि पुढची कारवाई करणं हा सगळा भाग पोलिसांच्या बाजूने असणार आहे.
नक्कीच ही अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे. पोलिसांच्या तपासाबद्दल अपडेट्स तुमच्याकडून घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.